Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, आप देख रहे हैं live maharashtra digital news और मैं हूं आपकी जीनत खान। लेकर आई हूं आज की सबसे बड़ी ब्रेकिंग न्यूज। धनगर समाज ने आज जिंतूर में भव्य रास्ता रोको और चक्का जाम आंदोलन किया। समाज का कहना है कि संविधान में छत्तीसवें क्रमांक पर धनगर समाज का समावेश है, इसलिए उन्हें तुरंत अनुसूचित जनजाति एस टी आरक्षण लागू कर एस टी प्रमाण पत्र दिया जाए। आंदोलन अण्णा भाऊ साठे की प्रतिमा के पास किया गया. तहसीलदार सरोदे, नायब तहसीलदार प्रशांत राखे और पुलिस निरीक्षक सरोदे की मौजूदगी में निवेदन सौंपा गया. वहीं जालना में मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे पिछले पंद्रह दिनों से आमरण अनशन पर बैठे हैं. उनके समर्थन में महाराष्ट्र भर में धरने, निवेदन और इशारा मोर्चे निकाले जा चुके हैं, लेकिन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस के साथ हुई बैठक भी निष्फल रही. इसी के चलते आज एक अक्टूबर दो हज़ार पच्चीस को जिंतूर में धनगर समाज ने भंडारा उछालकर सड़क जाम किया और आरक्षण की मांग पर सरकार को चेतावनी दी. अगर सरकार ने तुरंत एस टी आरक्षण लागू नहीं किया तो दीपक भाऊ बोराडे के आदेशानुसार आंदोलन और तेज किया जाएगा.
बाबासाहेब आंबेडकरांनी जे काय भारतीय राज्यघटनेमध्ये छत्तीसव्या क्रमांकाला धनगर हा एस टीमध्ये आहे असं नमूद केलेलं आहे, परंतु आतापर्यंत जवळपास भारतीय राज्यघटना लागू होऊन सत्याहत्तर वर्ष झाले, परंतु जे काही सरकार आलं, राज्यकर्ते आले, त्या राज्यकर्त्या समाजानं त्या राज्यकर्त्यांनी आम्हाला आरक्षण दिलं नाही. आतापर्यंत आमचा हा लढा चालू आहे आणि आता तीव्र यानंतर तीव्र होईल. दीपक भाऊ बोराडे हे सतरा तारखेला उपोषणाला बसलेले आहेत. आजचा चौदावा पंधरावा दिवस आहे त्यांचा, परंतु कुठल्याही शासनाची एक छोटी टीम आली आणि त्या टीममधूनही काही निष्पन्न झालं नाही. शासनाने एक कमिटी बोलवली, त्या कमिटीनं काही निष्पन्न झालं नाही. याच्यामध्ये जास्त हे करण्याचं कारण नाही. दुसऱ्यांच्या जेव्हा आंदोलन होतं तेव्हा त्यांना दहा मिनिटामध्ये जी आर काढला जातो, परंतु धनगर समाजाचं जे काय आरक्षण आहे ड आणि रचा फरक आहे. फक्त राज्य शासनानं एकच करायला पाहिजे की राज्यपालाच्या सहीनुसार केंद्राला ड ऐवजी र र अनु हे करावे, फक्त एवढाच एक सूचना करावी. हे जर त्यांनी लवकर जर केलं तर आम्हाला कोणीही रोखणार नाही. कारण ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस सत्तेमध्ये आले होते त्यांनी सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, परंतु जवळपास आज शंभर दोनशे कॅबिनेट झाल्या, परंतु कुठल्याही कॅबिनेटमध्ये त्यांनी धनगर आरक्षणाचा विषय काढला नाही. त्यामुळं आजही ते फक्त आमच्या धनगरांना चॉकलेट देत आहेत. कालही जी काही टीम त्यांच्याकडे गेली होती त्या टीममध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की आपण इथून पुढची लढाई कोर्टामध्ये लढू. त्यांनी असंच एकदा डोकं लावलं, टीस निर्माण केली ती समिती, परंतु त्या समितीतूनही काही निष्पन्न झालं नाही. माझी सरकारला एकच विनंती आहे, आता कुठला आयोग नको, कुठली समिती नको, काही नको, फक्त तुम्ही एक चार पानाचं एक पत्र काढा आणि ते केंद्र शासनाला द्या. केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे. ज्यावेळेस सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी ज्यावेळेस पंढरपूरला त्यांनी सभा घेतली होती, त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की धनगर समाजावर आतापर्यंत अन्याय झालेला आहे, अत्याचार अत्याचार झाला आहे. मग आता कुठे गेले पंतप्रधान, कुठे गेले मुख्यमंत्री, कुठे गेले? आता खरं आम्हाला काळाची गरज आहे, कारण आमचा जो समाज आहे तांड्यावर, पाड्यावर, वस्त्यावरती राहणारा समाज आहे, अतिशय अन्याय असा सहज आमच्या समाजानं भोगलेला आहे. मग आता आमची एकच विनंती आहे की तुम्ही आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं. आज आम्ही शांततेनं, सन्मानानं आंदोलन करतो, परंतु जर आमच्या समाजाचा उद्रेक जर झाला तर याला सर्वस्वी जबाबदार हे शासन आणि सन्मान्य देवेंद्र फडणवीस राहतील, एवढंच मला सांगायचं आहे.
प्रशासनामध्ये वेळ काढूपणा होत आहे. त्याचं कारण अशा प्रकारचं आहे की या असलेल्या भोळ्या भावड्या इमानदार अशा प्रकारच्या समाजाला त्या ठिकाणी उपयोगात आणायचं, आपली सत्ता प्राप्त करायची आणि त्यानंतर दुर्लक्ष करायचं. मेजॉरिटीमध्ये जास्तीत जास्त समाज हा दोन कोटी समाज धनगर समाज आहे आणि धनगर समाजानं जे जे काही सांगितलं ते ते शासनानं ऐकलं, नमूदपणे ऐकलं, पण आपसापसात भांडणं लावून दिले. आणि मग झालं काय, धनगर समाज भोळा आहे, मग यांना काय केलं, आमचा तर वापर, आमचं जाहीर म्हणणं आहे की आपण जेवणामध्ये फोडणी करत असताना जसं कढीपत्ता टाकतो आणि कढीपत्ता टाकला की फोडणी चांगली होते आणि फोडणी चांगली झाली की मग भाजी चांगली होते. आणि ज्यावेळेस जेवायचं त्यावेळेस जेवायची वेळ आली त्यावेळेस आला आधी कढीपत्ता बाजूला काढायचा आणि बाकीचं मग रटवून हाणायचं. पण हे जे कढीपत्ता काढत आजपर्यंत आलेले आहेत, आता असा ठसका होणार आहे धनगर समाजाचा की अंमलबजावणी जर नाही केली तर महाराष्ट्रभर असा ठसका होईल की ज्यामुळं अंमलबजावणी तर करावीच लागेल, परंतु येणारे जे काही प्रश्न निर्माण होणार आहेत त्याला सुद्धा सरकारला सामोरं जावं लागेल.
इतके आंदोलन करून जरी प्रशासनाने समजा दखल घेतली नाही तर पुढचं नेमकं पाऊल काय राहणार तुमचं?
पुढचं पाऊल एवढंच राहील, महाराष्ट्रात आमच्या समाजाचे वेगवेगळ्या पक्षामध्ये जे नेते काम करतात त्यांना येत्यांची एकजूट सर्वसामान्य धनगर करेल, ते एकत्र येणार नाहीत, परंतु सर्वसामान्य धनगर त्या ठिकाणी त्या समाजाच्या विविध पक्षाच्या नेत्याला एकत्र आणील आणि हे जे काही चाललेलं आंदोलन आहे त्याला त्या ठिकाणी पाठिंबा जाहीर करून कसं यश प्राप्त करता येईल यासाठी प्रयत्न करेल.
हिंदी आणि मराठीचा कसा फरक असतो एक तुम्हाला मी उदाहरण देतो. आपण आपण आपलं परभणी जिल्ह्यात सगळ्यालाच माहिती आहे, आपला गंगाखेड तालुका आहे. गंगाखेड तालुक्यात हिंदीमध्ये धनगड असं त्या स्टेशनला नाव दिलेलं आहे, आपले सॉरी गंगाखेर, आणि आपण मराठीत म्हणतो गंगाखेड. म्हणजे गंगाखेड आणि गंगाखेर याच्यात काही फरक नाही, तालुका एकच आहे, नाव एकच आहे. त्याचप्रमाणे आम्ही कसं धनगड आणि धनगर एकच आहेत. जर धनगड जर दुसरा कोणी असेल तर महाराष्ट्र सरकारनं आम्हाला दाखवा कोण धनगड आहे या जातीत या महाराष्ट्रामध्ये, तर ते धनगड कोणी नसून आम्ही फक्त सगळेजण धनगरच आहेत. आणि ते एस टी आरक्षणाचा आम्हाला त्याच्यामुळे लाभ झाला पाहिजे. आमची नवीन काही मागणी नाही, आम्ही ऑलरेडी एस टीमध्येच आहेत.
त्यामुळं महाराष्ट्र सरकारला आमची विनंती आहे दुरुस्ती करायची, त्यासाठी आम्हाला ते अंमलबजावणी करावी आणि धनगरांच्या लेकराचं भलं होईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावा.
दुरुस्ती
भारतीय राज्यघटनेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये छत्तीस नंबरला धनगर समाजाचा समावेश एस टीमध्ये केलेला असताना देखील या आत्तापर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. या सरकारला आमचं एकच सांगणं आहे, आम्ही मल्हारराव होळकरांच्या अवलादी आहोत. ज्या मल्हारराव होळकरांनी अटकेपार झेंडे लावले, ज्या मल्हारराव होळकरांनी सध्याचं जे पाकिस्तान आहे, अटक म्हणजे पाकिस्तानात येतं, सध्याचं जे पाकिस्तान आहे त्या काळी पाकिस्तानामध्ये नेऊन झेंडे लावलेत. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे लोक आहोत. तरी पण आम्ही सध्या संविधानिक मार्गाने मागणी करत आहोत, पण परंतु तरीही आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर येता येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व मेंढपाळ बांधव मेंढ्यासहित मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानासमोर जाऊन तीव्र आंदोलन करणार आहोत.